गुलाबी रिबन याचा अर्थ फक्त महिलांसाठीच नाहीये. एक असा आजार जो पुरुषांमध्ये दुर्लक्षित असल्यामुळे पुरुषांना मृत्यूच्या दारात घेऊन जात आहे. मित्रांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा पण तितकाच दुर्लक्षित आहे. स्तनांचा कर्करोग हा शब्द ऐकताच आपल्या डोळ्यासमोर एक चित्र उभं राहतं, गुलाबी रिबन आणि महिलांचं आरोग्य. पण तुम्ही कधी विचार केलाय का की पुरुषांनाही स्तनाचा कर्करोग होऊ शकतो? आता तुम्ही म्हणाल, पुरुषांना स्तनाचा कर्करोग हे शक्य तरी आहे का? तर याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आणि समाजात रुजलेले गैरसमज दूर करण्यासाठी आज आपण या गंभीर विषयावर बोलणार आहोत. आपण पाहणार आहोत की हा आजार पुरुषांसाठी इतका जीवघेणा का आहे आणि त्यामागची कारणं काय आहेत. स्तनाचा कर्करोग, ज्याला आपण इंग्रजीमध्ये Male Breast Cancer किंवा MBC असं म्हणतो, हा स्त्रियांच्या कर्करोगाच्या तुलनेमध्ये खूपच दुर्मिळ आहे. जागतिक आकडेवारी जर पाहिली तर त्यानुसार स्तनांच्या कर्करोगांच्या पैकी फक्त 0.5% ते 1% प्रकरणे पुरुषांमध्ये आढळतात. भारतामध्ये हे प्रमाण 1% ते 2% एवढंच आहे. पण हीच दुर्मिळताच पुरुषांसाठी धोकादायक ठरते. पुरुष याला स्त्रियांचा आजार मानतात आणि त्यामुळे आपल्या शरीरात काही असामान्य बदल दिसल्यास ते त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. आणि याच मानसिकतेमुळे जेव्हा MBCचं निदान होतं तेव्हा रोग हा खूप प्रगत अवस्थेत म्हणजेच जवळपास स्टेज 3 किंवा स्टेज 4 यामध्ये पोहोचलेला असतो. या विलंबाचा थेट परिणाम पुरुषांच्या उपचारांवर आणि जगण्याच्या दरावर होत असतो. या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष देणार आहोत. पुरुषांमध्ये MBC का होतो, त्याची लक्षणं काय आहेत आणि सर्वात महत्त्वाचं, हा आजार पुरुषांसाठी इतका जीवघेणा का बनतो? पुरुषांना MBCचं प्राथमिक आणि सर्वात सामान्य लक्षण म्हणजे छातीमध्ये, विशेषतः स्तनाग्राजवळ वेदनारहित गाठ होणे. त्याला painless lump असं सुद्धा म्हटलं जातं. ही गाठ सहसा कठीण आणि संगमरवरी आकाराची असू शकते. या व्यतिरिक्त काही इतर लक्षणे सुद्धा आढळतात ज्याकडे दुर्लक्ष करू नये. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्तनाच्या त्वचेवर खोलगटपणा येतो किंवा लालसरपणा तरी येत असतो. स्तनाग्र आतच्या बाजूला वळून जातं. स्तनाग्रातून रक्तमिश्रित असा स्राव निर्माण होतो. काखेतील लिम्फ नोडमध्ये सूज येते किंवा गाठ निर्माण होते. या लक्षणांवरून आपण लगेच निष्कर्षापर्यंत येऊ नये, कारण की अशी अनेक सौम्य कारणे असू शकतात, जसे की गायनेकोमास्टिया हा पण एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. कोणत्याही असामान्य लक्षणाकडे दुर्लक्ष करणे हे परवडणारं नाहीये. पुरुषांमध्ये MBCचा धोका अनेक कारणामुळे वाढत असतो. त्यातले काही प्रमुख कारणं आपण पाहूया.
यातलं पहिलं कारण आहे म्हणजे अनुवांशिक घटक. BRCA2 सारख्या जनुकांमध्ये होणारे बदल MBCचा धोका हा 80 पटीने वाढवू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हार्मोनल अनबॅलन्स. क्लाइनफेल्टर सिंड्रोम यासारख्या स्थितीमुळे पुरुषांमधले जे हार्मोन्स आहेत ते कमी होतात आणि महिलाचे हार्मोन्स वाढतात. लठ्ठपणा आणि यकृत रोग यामुळे शरीरातील एस्ट्रोजनची पातळी वाढते, ज्यामुळे कर्करोगचा धोका हा वाढत असतो. मेल ब्रेस्ट कॅन्सरच्या रुग्णांसाठी सर्वात मोठा अडथळा आहे तो वैद्यकीय नाही तर सामाजिक. स्तनांचा कर्करोग हा स्त्रियांचा आजार आहे. या गैरसमजामुळे पुरुषांना या आजाराचं निदान स्वीकारताना खूप लाज वाटते आणि त्यांच्या मर्दानगीला धोका वाटतो. हा सामाजिक कलंक आहे असं त्यांना वाटतं आणि त्यामुळे डॉक्टरांकडे जाण्यापासून ते थांबवतात, धजावतात. एका अभ्यासानुसार भारतातील पुरुषांची लक्षणे दिसल्यानंतर वैद्यकीय मदत घेण्यासाठी सरासरी 26 महिन्यांचा म्हणजेच जवळपास 2 वर्षापेक्षा जास्त असा विलंब केल्याने दिसून आलेला आहे. हा विलंब कर्करोगाला शरीरात पूर्णपणे पसरण्यासाठी पुरेसा वेळ देत असतो आणि याच विलंबाचा परिणाम म्हणून पुरुषांमध्ये स्तनाच्या कर्करोगामध्ये होणारा मृत्यूदर हा महिलांपेक्षा सुमारे 25% ते 70% पर्यंत जास्त आहे. जर लवकर निदान झाले असते तर पुरुषांमध्ये उपचाराचा परिणाम महिलांसारखंच प्रभावी असू शकतात. या उपाययोजना म्हणून पिंक रिबन सारख्या जनजागृती मोहिमांनी फक्त महिलांवर लक्ष केंद्रित न करता पुरुषांना सुद्धा यामध्ये सामील करून घेणं खूपच आवश्यक आहे. पुरुषांनी नियमितपणे स्वतःची तपासणी करून घेणं आणि कोणतीही शंका वाटल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. शेवटी स्तनांचा कर्करोग हा केवळ मानवी आजार आहे, केवळ स्त्रियांचा नाहीये. या रोगाचं लवकर निदान झालं तर तो पूर्णपणे बरा होऊ शकतो. यामुळे छातीत कोणतीही गाठ किंवा असामान्य बदल आढळला तर लाज वाटून घरी बसू नका. त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि तपासणी करून घ्या, कारण हेच तुमच्या जगण्याचं एकमेव आणि सर्वात मोठं प्रभावी शस्त्र आहे. हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेलच तर तुमच्या मित्रांसोबत आणि तुमच्या कुटुंबियांसोबत हा नक्की शेअर करा, जेणेकरून असे जे गंभीर आजार आहेत त्या गंभीर आजारांच्या विषयी त्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकतो. या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या लाडक्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निरोगी रहा, सुरक्षित रहा, काळजी घ्या. धन्यवाद.